नमस्कार मित्रांनो, आज आपण लिंबू या वन औषधी वनस्पतीबद्दल माहिती बघणार आहोत. बघा, हे लिंबूचं फळ, हे बघा, हे लिंबू लिंबू हे शरीरासाठी अतिशय औषधी वनस्पती आहे. बघा, लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. लिंबामध्ये फायबरही मोठ्या प्रमाणात असते. लिंबामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, झिंक व मॅग्नेशियम हे मोठ्या प्रमाणात असते. लिंबामध्ये विविध औषधी वनस्पती आहेत. जर तुम्ही लिंबाचे दररोज सेवन केले तर लिंबामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची शारीरिक इजा होत नाही. बघा, लिंबामध्ये vitamin C, potassium, fibre, magnesium, लोह असे भरपूर औषधी वनस्पती औषधी घटक असतात. बघा, तुम्ही जर दररोज लिंबाचे सेवन केले तर तुमची शा शरीरातील जी अतिरिक्त चरबी असते ती कमी होण्यास मदत करते. बघा, लिंब ज्यांचे लठ्ठपणा आहे ज्या व्यक्तींना, त्यांनी दररोज एक लिंबू पाणी प्यावे सकाळी उठल्याबरोबर. बघा, ज्यांना पित्ताचा त्रास आहे, ज्यांना शरीरात पित्त मोठ्या प्रमाणात असते, त्यांनी लिंबू दररोज सकाळी सकाळी सेवन करावे. बघा, लिंबामुळे आपल्याला शरीरातील अनेक फायदे आहेत. त्यामुळे लिंबाला, ह्या औषधी वनस्पतीला गरिबाचे नारळ पण म्हणले जाते. बघा, लिंबामध्ये व्हिटॅमिन सी, फायबर, पोटॅशियम, लोह, कॅल्शियम, झिंक, मॅग्नेशियम इत्यादी घटक असतात, जे की आपल्याला नारळ पाणी प्यायल्याने जेवढे फायदे होतात त्याचप्रमाणे आपण लिंबू जर खाल्ले तर लिंबामध्येही तेवढ्याच प्रमाणात फायदे मिळतात आपल्याला व आपला लठ्ठपणा कमी होतो. ज्यांना पित्ताचा त्रास आहे पित्त पण भरपूर प्रमाणात कमी होते. बघा मित्रांनो, हे लिंबाचं झाड आहे, असे लिंब लागलेले त्याला. बघा, लिंबामध्ये खूप सारे औषधी घटक असतात. ज्यांना कोणाला लठ्ठपणाचा त्रास आहे किंवा ज्यांना अन्न खातेवेळेस जे की जुलाब होतो, उलट्या होतात, त्यांना दररोज लिंबू पाणी प्यायल्याने शरीरातील आपले आरोग्य चांगले ठेवण्यास मदत होते. हे असे घटक आपल्याला लिंबामधून मिळत असतात. बघा, लिंबू पाणी दररोज पिल्याने आपल्याला जे अन्न असते ते चांगल्या प्रकारे पचण्यासाठी मदत करते. हे असे लिंबू असते मित्रांनो. हे बघा, तुम्ही लिंबू पाणी पण पिऊ शकता. लिंबू पाणी पिल्यानंतर आपल्याला शरीरातील जे काही घटक असतात ते पूर्ण शरीराला मिळतात व आपण आरोग्य चांगल्या प्रकारे राखण्यास मदत होते. बघा, लिंबामध्ये एक तुम्हाला आता सांगितले vitamin C, fibre, potassium, calcium, zinc, magnesium हे असते. हे आपले दात मजबूत ठेवण्यास मदत करते व शरीरातील जे हाडाचे झीज आहे ते भरून काढण्यास अतिशय उप उपयुक्त असे लिंबू पाणी पिले पाहिजे किंवा तुम्ही कच्चे असे लिंबू खाऊ शकता. बघा, अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्रामध्ये लिंबापासून जे ज्या व्यक्तींना कॅन्सर आहे त्या त्यापासून जे वर्षे लिंबाची साल आहे त्यावर संशोधन चालू आहे.